छत्रपती शिवाजी महाराज की।
निधीचा अपहार करतात आणि त्याला विनाकारण सरपंचांना वेठीस धरतात, ही गोष्ट अतिशय निषेधार्थ आहे. खरं तर अनिता जाधव सरपंच मॅडमनी त्या ठिकाणी त्यांचं कर्तव्यच पार पाडलं होतं. त्या ठिकाणी हा पैसा काही कोणाच्या बापाचा नाही, हा शासनाचा पैसा आहे, जनतेचा पैसा आहे. त्याची विचारणा केली असता त्याला इतका राग येण्याचं खरं तर काही कारण नव्हतं. परंतु एक महिला सरपंच आहे, आदिवासी भागातली सरपंच आहे, तिला काही इतकं समजणार नाही म्हणून त्यांनी ते अर्वाच्य आणि उर्मट भाषेमध्ये खरं तर त्यांनी वर्तन केलं. त्या गोष्टीचा सर्वप्रथम या ठिकाणी मी निषेध करतो. आणि खरं तर या गोष्टीला येऊन 8 दिवस उलटून गेलेले आहेत. 8 दिवसामध्ये त्याने खरं तर येऊन माफी मागायला पाहिजे होती प्रसार माध्यमांसमोर अथवा त्या ताईची मागायला पाहिजे होती, परंतु तसा काही प्रकार घडताना दिसत नाही. आणि त्यांनी हा वेळ काढूपणा केलेला, वेगवेगळ्या प्रकारच्या कारणं सांगत आहे आणि त्यामुळं त्याच्यामध्ये माहिती अशी पण आहे की ते सब ठेकेदार आहे आणि जो खरा ठेकेदार ज्याच्या नावावरती आहे तो ठेकेदार तर अजून आपल्या समोर पण आलेला नाही. माझं असं मत आहे, जो ठेकेदार आहे आणि सब ठेकेदार आहे या दोघांवरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि ती कारवाई करण्याची खरं तर मागणी करतोय. खरं तर हे आदिवासी सरपंच महिला आहे, सरपंचांना जो घटनात्मक अधिकार आहे त्या अधिकारावरती गदा आणलेला आहे. त्याच्यामुळे घटनात्मक कायद्यावरती जो का अधिकारावरती गदा आणलाय त्या कायद्याअंतर्गत अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध कायद्याअंतर्गत खरं तर या ठेकेदारावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे असं माझं खरं तर मत आहे. अजूनही आता आपण इथं सगळेजण बसलोय, अजूनही त्याची येण्याची काही चिन्ह नाही किंवा तो येईल असंही मला काही वाटत नाही. त्याच्यामुळं मी आपल्या माध्यमातून आणि आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो की त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, अशा प्रकारची विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
पावन झालेला हा जुन्नर तालुका. खरं तर महिलांचा आदर करायचा हे छत्रपती महाराजांनी खूप छान विचार त्यांनी मांडून ठेवलेले आहेत, परंतु आज जनता त्या विचारांचं काहीच महत्व पाळत नाहीये. आज ठेकेदार जे अनिताताईंना बोललेत, खूप निंदनीय बाब आहे ही. माझी महिला सरपंच जर गाव घरचा संसार पाहून जर गावचा संसार पाहत असेल आणि त्या खूप पेसा भागातल्या आदिवासी, तिथली जनता तसं पाहिलं तर खूप दुर्गम आणि अतिशय परिस्थितीची सामना करून संसार चालत असतात आणि असा संसार चालत असताना आमची अनिताताई जर गावचा संसार पाहते, गावच्या हितासाठी काही बोलू पाहत आहे, तर ह्या ठेकेदारांनी असं बोलणं कितपत योग्य आहे? एक हिरकणी होती त्या काळामध्ये, शिवरायांच्या काळामध्ये, जी मुलगा पाठीशी बांधून गड चढूही शकत होती, उतरूही शकत होती. आजची पण तशीच हिरकणी आज संसार पाहून गावचा संसार पाहत आहे. यासाठी अभिमान वाटला पाहिजे सर्वांना. परंतु तसं न होता आज जर शिवरायांच्या विचारांची हेळसांड होत असेल तर आम्ही महिला भगिनी ज्या इथं उपस्थित आहे किंवा जे सरपंच उपस्थित आहे, सर्वजण या ठेकेदाराचा निषेध व्यक्त करतो आणि याने जर आज माफी मागितली नाही तर आम्ही अजून पुढचं कारवाई त्याच्यावर करणारच आहोत. परंतु आमचा तो काही वैयक्तिक बांधभाऊ किंवा कोणी नाहीये त्याच्याशी आम्हाला भांडायचे, परंतु त्याने जी वागणूक दिलेली आहे आमच्या महिला सरपंचांना, त्याच्या निषेधार्थ आम्ही आज इथे जमलेलो आहोत आणि त्यांचा निषेध व्यक्त करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.